मी sonu pawar, sonu pawar information या यूट्यूब चॅनलवरती मी आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी नवीन अपडेट आलेली आहे. मी ती अपडेट आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तरी सर्व बांधकाम कामगारांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवा, जेणेकरून बांधकाम कामगारांच्या उपयोगी हा व्हिडिओ येईल. मित्रांनो, जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि हा कमेंट करा. कमेंटमध्ये आपले काही प्रश्न असतील तर कृपया त्यामध्ये नक्की विचारा, मी उत्तर देण्याचं 100% प्रयत्न करणार आहे. चला तर मग बांधकाम कामगारांसाठी काय संदेश नवीन अपडेट आलेली आहे ती आपण बघणार आहोत. सुरुवातीला आपल्याला गुगल क्रोमवरती जाऊन बांधकाम कामगार महामंडळाची वेबसाईट ओपन करावी लागणार आहे. चला तर मग जाऊया. बांधकाम कामगारांची वेबसाईट ओपन केल्यानंतर आपल्या समोर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ ही अधिकृत वेबसाईट ओपन झालेली आहे आणि बांधकाम कामगारांसाठी जो संदेश आहे तो संदेश या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तो संदेश मी वाचून दाखवत आहे. कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त बांधकाम कामगारांपर्यंत पोहोचवावा, म्हणजे ते लाभापासून वंचित राहणार नाही. मंडळाच्या आदेशानुसार दिनांक 5 फेब्रुवारी 2025 पासून तालुका सुविधा डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात आलेले आहे. बांधकाम कामगार आपली नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने सोयीच्या जागेवरून भरू शकतील. अर्ज भरल्यावर कागदपत्राच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागणार आहे. दिनांक 6 फेब्रुवारी 2025 पासून या तारखा निवडीची सुविधा दिलेली आहे. निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्रासह निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहावे लागणार आहे. ठरलेल्या तारखेस व ठिकाणी हजर न राहिल्यास अर्ज नामंजूर करण्यात येणार आहे. लाभाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व तारखा निवडाबाबत ज्या कामगार बंधूंनी IWBMS या प्रणालीवर कागदपत्राच्या पडताळणीसाठी तारीख निश्चित केली आहे ती तारीख रद्द करण्यात आली आहे. आता ते कामगार लाभाच्या अर्जाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून नवीन तारीख निवडू शकतात. मित्रांनो, ती लिंक याप्रमाणे आहे. रद्द झालेल्या तारखाऐवजी नवीन तारीख निवडण्यासाठी चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट या बटनावर क्लिक करावे लागणार आहे.
सिस्टीम तुम्हाला तुमच्या नोंदणी क्रमांक विचारेल. नोंदणी क्रमांक भरल्यावर तुम्ही रजिस्टर केलेला मोबाईलवर एक OTP येईल. तो OTP पडताळल्यानंतर तुम्हाला ज्या लाभाच्या अर्जाची तारीख बदलायची आहे त्याची पोचपावती क्रमांक भरावा लागणार आहे. त्यानंतर तुम्ही कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा, दिनांक निवडू शकतात. नंतर अर्ज प्रणालीमध्ये सबमिट करू शकतात. मित्रांनो, ही महत्वाची अपडेट आहे. ज्या कामगार बंधूंनी ऑनलाईन अर्ज केलेला आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्वाची अपडेट आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की सर्व कामगार बंधूपर्यंत हा महत्वाचा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून कोणताही कामगार बंधू लाभापासून वंचित राहणार नाही. धन्यवाद.